राहील ना माय मी शेट उपटायचे तिथं.
त्यांना नुसतं शेटच उपटायच्यात.
हा.
ते एकच बोलणं येते त्यांना, शेट उपटायचे, तुझ्या शेट उपटायचे, ह्याच्या शेट उपटायचे. मायला ते काय चांगलं वाटते तसं. ते पोरगी पण म्हणून शेट उपटायचे पप्पा, मला शाळेत जायचंय.
सांग ना, सांग ना मम्मी. मग मी थांबणार आहे, मला पैसे कमवाय, तुमचे पैसे घ्यायचे, थांबणार आहे मग.
तुम्ही काय मला पैसे देणार न तोंड लटकून बसणार आणि हो.
अरे जाऊ द्या ना, ते राहणार नाहीये. तुम्ही काहून एवढं फोर्स करायला? ते नाही ना गेले एका महिन्याच्या आत माझ्याकडनं तर मला विचारा तुम्ही.
नाही म्हणणार, जाणार नाही मी. नाही जाणार.
आ मम्मा का पाहिजे बर
सगळं टाकू पाडून घर.
पा. अरे घर राखायचंय गावाकडचं, तुम्हाला काम येईल ना ते वावर राखायचंय. येड्यावानीच वागायला पागलवणी.
चट्ट आता इकरी लावते तुम्हाला तिकडे घ्यायचंय ना.
हा, इथं आपल्याला नाशिकला घ्यायचे.
विक्री लावून द्या आम्हाला, अजून बरं नाही का परवडणार नाही का?
नाही तुम्हाला एक रुपया देणार नाही. ते म्हातारपणाला खायला ठेवून देईन. तुम्ही उडून राहणार लोक, तुम्हाला रुपया देणार नाही आता. चट आता इकरी लावते, चट इकून टाकी ते,
मग कशाला पण त्यांना ते घर आणि वावर राखायला सोडायचं यांना? होय हा, विकून टाका आणि राहा आमच्याकडे.
आता जिंकून टाका नाही तर बाबा.
आम्हाला तसं एक रुपया नका देऊ ते पण नको आम्हाला, ते आशाही नाही, देऊ नका.
इकून टाकी ते. त्याच्यातला एक रुपया नाही तुम्हाला देत नाही.
कारण की ते वावरने काय नाही दिलं सहा वर्षामध्ये अजून.
दागिने न्यायचे आणि गांठ ठेवायची, तेवढ्या ते खापी घालते.
दागिने तुझेच आहेत बापू, आहे की नाही? दागिने तू लय मोठे केलेस, मला सगळं मोडून टाकलंस माझ्या अंगावरचं, आणि लय मोठं तुला मला दागिने करून द्यायलास. ते नाही कोण बोलत मोडून टाकलेलं, एक शब्दाने कोण तोंडातून काढत नाही, आहे की नाही?
आता तुम्हीच खाल्लंय ना, कोण खायला होत?
तिथं मुंबईला गेलास जीव मारायला आणि तिथून उचलून तुला आणायला टायफॉइड झाल्यावर मला सगळे दागिने मोडून आणावे लागले.
घरात बसल्याने होत असतंय काय ना? बाईचं नवऱ्याचं पीठ तर बाईचं मिरच्या राहत्यात, तेव्हा ते संसार आहे.
काय नाही संसार, कोणती पोरगी काम करत नाही आपले.
आपल्या पोरीचे नवरी असे त्याच्या गांडीत दमई जागवायचं. पुन्हा
मानावऱ्याच्या गांडीत जाऊन नाही म्हणजे दाखवायचं मला.
त्या नवऱ्याच्या गांडीत दम नाही, ते फक्त तुला आणून घालायचा दम आहे त्याच्यात.
पाय समजलं का?
तिकडल्या नोटा घ्यायच्या आणि इकडं घालायचे.
तुझ्या गांडीत दम नाही बापू, बायको जगवायच्या लाज वाटते तुला जरा.
तुलाच लाज वाटू दे घरात, तू आज गांडीला लाज वाटू दे.
तुझी माय म्हणायली तसं.
आहे तर बसून खातेस घरात, दहा वर्ष झालं तुला काडीचं काम आहे का?
त्यांच्या लेकी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाल्या घरातल्या भाकरी मोडायला तशा हाता चार हातांनी, आहे की नाही?
माझ्या लेकीचं काय बराबरी करतेस तू? होच पाय ना तू. माझ्या लेकीला नोकरी पाहून असा हुंडा दिलेला आहे आणि असे झळ लावून लग्न केले, तसे फुकटे नाही हवाले करून दिलेले लेकी.
आम्हाला बोलायला समजलं का?
सांगायली माझ्या लेकीचं तर
तुला एवढा हुंडा द्यावा लागल, त्यानंतर तुम्हाला घरी बसून खाऊ घालशील.
एक रुपयाचा अशी ववाळणी नाही टाकली.
कशाला टाकायची? काय बघून टाकायची?
बस करा ना बापा आता.
काय बघून टाकायची तुला वाणी? तुला चांगलं केलंस बापा माझं म्हणून. टाकायचा आशा असेल तर तेही टाकू वाटत नाही तुम्हाला लोकांना, असं वाटतं कधी कधी.
घराच्या बाहेर नाही अशी उद्या तुम्हाला.
पाणी आणून.
तुला आयतं बसून तुले म्हणून ते तसं पांगठ्याला
मी यापुढे यायतच राहणार आहे बापू. तुला जाय घ्यायची घे, नाही तर जाय तिकडे सडक.
हे असं चांगलं करा आणि यांच्या तोंडात एक शब्द गोड बोलत नाही.
झालं, भेटली का शांती? शांती
काय शांती?
शांतीलाल.
तुला काय गरजच नव्हती इकडं वा- पसारा आणायची. तुझ्यात गुण आहे सगळा. घर धकिवणार तूच. उड्या हुर हुरकाळली मेंढी पळाली लांडग्याच्या माग, तसा पळतो.
काय झालं तुला दात काढायला? झाला आता एवढाच महिना राहायचं सांगलं ना तुम्हाला.
ते उचलते ताट. तू एक वर जाऊन बसायला उरावर खाते पिते झालं तर झालं.
मी टाकालो.
हा.
तुला नाही गरज, पण मला इकून पैसे लागतात ना. तुम्हाला काही
हा मग.
मग ते विकून पैसे घेऊन या तुम्ही.
मला काय छाप लागती, तमाखू लागती.
हम्म.
तुम्ही मला भैक मागावं काय नाही.
अय दहा दहा हजार द्या ना तंबाखूला.
काय देणार दहा दहा पाच पाच हजार रुपये द्यायला गांड खाणार तिथं ते दहा हजार देणार.
आपल्याकडे राहिला असतं ना बापू, आतापर्यंत अंगभर सोनं झालं असतं. लेकरांना कुठं लेकरं मारायला जीवन ते माहितीच नव्हतं आपल्याला. फोन बंद ठेवून बसायचं घरात.
हो,
आपल्या लेकरू तेव्हा पडला होता हात पाय तोडून घरात. एकाला मार खायला बाहेर थांबवलाय, कोणच नाही. लेकर लेकर
तोच फायदा केली.
सहा वर्ष झालं पाहिले मी किती आपल्याकडे राहिले ते आपल्याकडे राहून आतापर्यंत राहिले असते ना, जागा झाली असती आपली, माहिती का?
तुमच्याकडे राहून तुमच्याकडे राहून काय
ते वावर करून तर
आता तू
फायदा होतो?
काहीच कामाचं नव्हतं.
राय ना, जागा घ्यायची आम्हाला तिथं जाय नाशिकला. घर व्हायला घ्यायचंय.
हा मग
घर घ्यायचं घर आपल्या आणि हा.
तुमचं निघतंय, तुम्ही जात जायचं.
हा.
आठ हजार रुपये दिले ना एवढं काम करून इतक्या वर्षात काय केलं त्याच्याकडून?
तुम्ही आहे ना राशन भरायला जा आणि मे महिन्यात आपण गेलो ना, आपण तार बिर सगळं ठोकून येऊन जाऊ. त्या वावराला पण ठोकू आणि त्या घरालाही ठोकू, आहे की नाही?
वावराला ठोकू काय ठोकणार नाहीस माय.
आपण त्यानंतर ना यांना जाऊ दिलं ना, मग मला बोलायचं नाही काहीच. आणि तूही सांगते, मी घरी बसून जाईन बापू, आणि दोघं जण भाडे भरत राहायचं नाशिकमध्ये राहून, जसं आपण सहा वर्ष केलंय.
गाव नको, जागा घ्यायची तिथं घर घ्यायचे.
काय घर घेणारच बापा असं बोलू बोलू.
म्हणून म्हणते तुला घर नको घेऊ, काय नको करू, गाड्या गुड्या जागा घ्यायची म्हणा याला, जागा घ्यायची म्हणा जागा, भाडे भरून गेले सहा वर्ष.
मला आता गाडी घ्यायची भाऊ, मला गाडी घ्यायची.
आय.
काय तू आता काय झाले? हा.